जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे टक्केवारी घेऊन कामे देतात, अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभराड यांचा आरोप. जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे टक्केवारी घेतल्याशिवाय काम देत नाही, असा आरोप अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभराड यांनी केला आहे. अतुल सावे हे 10% घेतल्याशिवाय काम देत नाही. महायुतीत असून देखील आम्हाला कामे मिळत नाही. सावे कधीच जालन्याला भेट देखील देत नाही, असा आरोप अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष वंदना खांडेभराड यांनी केलाय. जालन्याहून आमिर खान, ZALZALA NEWS.
Atul साहेबांसोबत माझी मागणी DPCC station मी त्यांना कामं मागते आहे, तर ते कामं देत नाही आणि कामं दिले तर त्यांचे म्हणणे टक्केवारी देत असन 10 किंवा 15% तर ते कामं द्यायला तयार आहे. आज आम्ही सत्तेत असून अजितदादाच्या गटातल्या महिला असून पण तो आज आम्हाला टक्केवारी मागतोय. तर आम जनतेचं साहेब कसं होणार? आणि मी याची चौकशी करण्यात यावी किंवा 12% 15% पैसे मागतोय अतुल सावे साहेब.